एक तर तुमच्या लढ्याला मार्गदर्शन करावं किंवा तुमच्या सगळ्या संघर्षाला मार्गदर्शन करावं, काही सांगावं, काही काय करायचं आहे पुढं हे सांगण्यासारखी एवढी मोठी माणसं आम्ही नाही आहे. पण गेल्या 25 वर्षामध्ये आम्ही बघितलंय, आता आम्ही या पत्रकार म्हणून जवळजवळ 30 एक वर्ष काम करतोय, तर नागनाथांच्या बरोबरचा लढा असेल किंवा डॉक्टरांच्या बरोबरचा लढा असेल, डॉक्टरांच्या नेतृत्वाखालचा लढा असेल, त्यानंतरच्या झाल्या असेल तर तुमच्या पाणी परिषद असतील, सांगलीत झालेल्या मोठीचे मोठी आंदोलनं असतील, तुमचं लॉंग मार्च असेल, ह्या सगळ्या आंदोलनांचे आम्ही साक्षीदार आहे. तुमच्या लढ्याला, तुमच्या संघर्षाला आणि तुम्ही ज्या चिकाटीने हे सगळं सुरू ठेवलंय तुमचा हक्क मागायसाठी, तुमचं सरकारकडे असलेलं देणं मागायसाठी, ते तर सलाम करण्यासारखं आहे. म्हणजे आमच्या सगळ्यांचा तुम्हाला सलाम आहे. आम्ही नदीकाठला माणसं आहे, पण तरीसुद्धा आम्हाला तुमचं दुःख समजतंय, तुमचं दुःख समजतंय, पण आमच्या हातात जेवढं आहे हे तुमचं दुःख लोकांच्या समोर मांडायचं काम आम्ही करतोय. तुमच्या आंदोलनाची बातमी असेल, तुमच्या प्रश्नाचं एकूण विश्लेषण असेल किंवा तुमच्यावरती कसा अन्याय होतो हे सांगणं असेल, हे सरकारपुढे सांगायचं काम करतोय. मी तर 23-24 वर्षापूर्वी तुमच्या धरणग्रस्तांचा, प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न संपादकीय पानावर मांडला होता. 23-24 वर्षापूर्वी तुमच्या सगळ्या आंदोलन नेतृत्व, मला वाटतं राम पाटील वगैरे कोण नांगरे वगैरे होते बघा, हा त्यांच्या मी त्यांच्या नंतर त्याच्या अगोदर हे ते मफलर अडकवलेलं नाना शेटे, त्या सगळ्या लोकांच्या मुलाखती मी स्वतः घेतल्या होत्या. गेल्या कित्येक वर्षापासून तुमचा लढा सुरू आहे. त्या लढ्याला आता आम्ही शुभेच्छा वगैरे असं काही म्हणत नाही, पण आम्ही तुमच्यासोबत आहे. आम्हाला जे जे काही करता येईल आमच्या लेखणीच्या माध्यमातून, आमच्या पेपरच्या माध्यमातून, बातमीच्या माध्यमातून जेवढं जेवढं म्हणून काही करता येईल तेवढं तेवढं करायचा आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्ही तुमच्यासोबत आहे, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.